प्राध्यापक शामराव रघुनाथराव चव्हाण स्मृतिप्रित्यर्थ उमरगा लोहारा तालुक्यात वाचन संस्कृती रुजवण्यासाठी एकूण 13 वाचनालय, उमरगा शहरामध्ये एक वाचन टपरी तसेच दोन वाचन कट्टे सुरू करण्यात आले आहेत. ग्रंथतुला, पुस्तक पालखी, विवेक यात्रा, पुस्तक वाचणारा गणपती, मकर संक्रांतीला पुस्तकांचे वाण वाटप, पुस्तक गुढी असे अनेक उपक्रम आजवर वाचनालयाने राबवले आहेत. वाचनालयाच्या वतीने दरवर्षी विविध क्षेत्रातील मान्यवरांचा प्राध्यापक शामराव रघुनाथराव चव्हाण स्मृती गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. हे पुरस्कार वितरणाचे सातवे वर्ष आहे. यंदाचा पुरस्कार वितरण सोहळा उमरगा शहरातील शांताई मंगल कार्यालयात संपन्न झाला. डॉक्टर दामोदर पतंगे यांना जीवन गौरव, वसंतराव नागदे यांना सहकार रत्न, डॉक्टर दीपक पोफळे यांना समाजरत्न, अनिल जगताप यांना कृषीरत्न, सतीश पवार यांना उद्योगरत्न, बालाजी बिराजदार यांना पत्रकार रत्न, रामजी साळुंके यांना शिक्षक रत्न, भाग्यश्री औरादे यांना ग्रंथसेवा, विशाल काणेकर यांना कलारत्न, महादेव शिंदे यांना उत्कृष्ट वाचक आणि गौरी कांबळे यांना संगीत रत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लेखक, अर्थतज्ञ आणि डाव्या पुरोगामी चळवळीतील ज्येष्ठ नेते अजित अभ्यंकर हे होते. कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन उमरगा लोहारा मतदारसंघाचे आमदार प्रवीण स्वामी यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून केशव उर्फ बाबा पाटील, प्रकाश आष्टे, दिलीपजी भालेराव, कैलास शिंदे, हरीश डावरे, हरी जाधव, कॉ सुनीता रेनके, अमर देशटवार, विठ्ठल चिकुंद्रे, रविकिरण बनसोडे, अ रजाक अत्तार, ॲडव्होकेट दिलीप सगर, सुनंदा माने, रेखा पवार, राजू तोरकडे, रणधीर पवार, उद्धवराव गायकवाड, सुधाकर पाटील, अमोल बिराजदार, डॉक्टर उदय मोरे, विवेक हराळकर आदींची उपस्थिती होती. अध्यक्षीय भाषणात कॉ अजित अभ्यंकर यांनी वाचन संस्कृतीचे महत्व विशद करीत जागतिक देशपातळीवरील अनेक उदाहरणे आकडेवारीसह दिली. युरोपातील प्रबोधनाची क्रांती आणि इतर राजकीय क्रांत्या या वाचन संस्कृतीतून एका ठराविक विचाराने लोक जागृत झाल्याने घडल्या अशी मांडणी करीत वाचन संस्कृती हा जगातील सर्वात परिवर्तनाचा मूलाधार असल्याचे प्रतिपादन केले. भारतात उत्तरेपेक्षा दक्षिणेतील राज्य अधिक प्रगत आहेत. त्याचे कारण तिथे रुजलेली शैक्षणिक आणि वैचारिक बीजे आणि खोलवर रुजलेली वाचन संस्कृती आहे, असे मत त्यांनी मांडले. वाचनालय स्थापण्यामागचे उद्दिष्ट, वाचनालयाच्या आजवरच्या उपक्रमांची माहिती आणि पुरस्काराच्या मानकऱ्यांच्या कार्याची माहिती देत सविस्तर असे प्रस्तावित ॲडव्होकेट शीतल चव्हाण यांनी मांडले. आमदार प्रवीण स्वामी यांनी आपल्या भाषणातून प्राध्यापक चव्हाण वाचनालयास सर्वतोपरी सहकार्याने मदत करण्याचे आश्वासन देत पुरस्काराच्या मानकऱ्यांना शुभेच्छा दिल्या. वसंतराव नागदे, डॉक्टर दीपक पोफळे यांची मनोगते झाली. सूत्रसंचलन ॲडव्होकेट SP Inamdar यांनी केले, तर आभार प्रदर्शन ॲडव्होकेट ख्वाजा शेख यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शांताबाई चव्हाण, सत्यनारायण जाधव, ॲडव्होकेट अर्चना जाधव, प्रदीप मोरे, राजू भालेराव, करीम शेख, माधव चव्हाण, धानय्या स्वामी, किशोर बसगुंडे, राजू बटगिरे, अनुराधा पाटील, प्रदीप चौधरी, संतोष चव्हाण, माधवराव गावकरे, विजय चितली, ज्योती माने, शबाना उडचणे, बबिता मदने, धनंजय गायकवाड आदींनी पुढाकार घेतला. Gtv मराठी, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे मुख्य संपादक विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.